नमस्कार सर्व शेतकरी सर्व महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, जी की आपण आतापर्यंत लाडक्या बहीण योजनेचा नऊ हप्त्यांचा लाभ प्रत्येकी पंधराशे रुपये असा घेतलेला आहे. परंतु आता सर्व महिलांना आतुरता लागलेली आहे ती म्हणजे लाडक्या बहीण योजनेच्या एकूण दहाव्या हप्त्याची. तर मैत्रिणींनो, आता हा दहावा हप्ता नक्की तुमच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे होणार आहे तर तो नक्की किती रुपयांचा जमा होणार आहे आणि केव्हापासून जमा होणार आहे, यासाठी पात्रता काय काय आहे, कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये प्रत्येकी पंधराशे रुपये महिन्याला जमा होणार आहे, म्हणजेच लाडक्या बहीण योजनेचा जो दहावा हप्ता आहे तर तो महिलांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे, याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. तर मैत्रिणींनो, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एप्रिल दोन हजार पंचवीस महिन्याचा म्हणजे दहावा हप्ता हा आजपासून पात्र महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याआधीच याच हप्त्याची किंवा तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरतीच हा हप्ता लाडक्या बहिणींना देण्यात येईल अशी घोषणा केली होती किंवा असं जाहीरही केलं होतं. मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे या हप्त्याला विलंब झालेला आहे आणि आजपासूनच म्हणजे एक मे दोन हजार पंचवीस पासून लाडक्या बहीण योजनेच्या दहाव्या हप्त्याचं वितरण हे महिलांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यास सुरुवातही झालेली आहे. तर राज्य सरकारने या योजनेसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये एकूण तीन हजार नऊशे साठ कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केलेला आहे. तर हा निधी स्टेट बँक खात्यावरती वर्ग करून सामाजिक न्याय व महिला बालविकास विभागामार्फत दर महिन्याच्या दहा तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया ही सुरू करा केलेली आहे. तर मैत्रिणींनो, म्हणजे आत्तापर्यंत आपण जो लाभ घेतलेला आहे तर तो राज्य शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की या तारखेला हप्ता भेटणार आहे, परंतु यापुढे जे आपल्या महिलांना हप्ता भेटणार आहे लाडक्या बहीण योजनेचा तर तो प्रत्येक महिन्याला आपल्याला दहा तारखेच्या म्हणजे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्येच महिलांच्या खात्यामध्ये प्रत्येक महिन्याचे पंधराशे रुपये हे प्रत्येकी जमा करण्यात येईल असं आश्वासनही राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. तर पात्र महिलांच्या खात्यामध्ये थेट निधी हा जमा होण्यास सुरुवात आहे. तर सध्याची वितरण प्रक्रिया ही आज, उद्या आणि परवा या तीन दिवसांमध्ये पूर्ण होणार असून दहा तारखेपर्यंत म्हणजे दहा मे पर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेच्या दहाव्या हप्त्याचे प्रत्येकी पंधराशे रुपये हे प्रत्येक महिलेच्या खाते महिलेच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. तर मैत्रिणींनो, आता या योजनेच्या निकषात न बसणाऱ्या महिलांना या योजनेतून वगळण्यात देखील आलेलं आहे. त्यामुळे अशा महिला महिलांना किंवा लाभार्थ्यांना एप्रिल महिन्याचा हप्ता हा मिळणार नाही. तर लाभार्थ्यांनी आपले बँक खाते तपासून घ्यावे आणि हप्ता जमा झाल्यास किंवा अडचण आल्यास कमेंटद्वारे आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता की तुम्हाला एप्रिल महिन्याचा जो दहावा हप्ता आहे लाडक्या बहीण योजनेचा तर तो हप्ता जमा झाला की नाही झाला हे आपण तुम्ही आपल्या कमेंटमध्ये देखील सांगू शकतात. आणि मैत्रिणींनो, ज्या पद्धतीने ज्यावेळेस लाडकी बहीण योजना ही सुरू झालेली आहे त्यावेळेस राज्य शासनाच्या माध्यमातून ज्या काही त्यामध्ये पात्रता किंवा निकष लावण्यात आले होते त्या निकषांची पूर्णपणे पूर्णपणे चाचणी करण्यात आलेली आहे आणि ज्या महिला त्या निकषामध्ये बसलेल्या नाहीत तर त्या महिलांना यामधून वगळण्यात देखील आलेलं आहे. म्हणजे या अगोदर तुम्ही जरी लाभ घेतला असेल, लाडक्या बहीण योजनेचा जरी लाभ घेतला असेल तरीसुद्धा तुम्ही जर त्यामध्ये पात्र नसाल किंवा त्या जे काही पात्रता होते त्या पात्रतेमध्ये तुम्ही जर पात्र झालेल्या नसाल तर तुम्हाला येणारे म्हणजे आता दहाव्या हप्त्यापासून पुढचे जे हप्ते आहेत तर त्या हप्त्यातून वगळण्यात देखील आलेलं आहे. आणि ज्या लाभार्थी महिला आहेत तर त्यांच्या खात्यामध्ये आजपासूनच लाडक्या बहीण योजनेचा जो दहावा हप्ता आहे प्रत्येकी पंधराशे रुपये तर ते जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. हा व्हिडिओ आपल्या इतरही महिलांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.